जिल्हाधिकारी कार्यालयात लवकरच जलदगती महसूल न्यायालय स्थापन होणार असून प्रलंबित प्रकरणे केवळ 3 दिवसात निकाली काढण्याचा संकल्प आहे. जिल्ह्यात सध्या 1200 प्रलंबित प्रकरणे असून जानेवारी अखेरीस ते न्यायालय कारवाईत होईल, असे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितले.
संपूर्ण 3 दिवस सुनावणीसाठी राखीव. जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांच्या अंतर्गत असलेली अपिलातील प्रकरणे जलदगतीने न्यायालयाच्या माध्यमातून निकाली काढली जातील. वकिलांना लेखी नोटीस पाठवून आणि वेळापत्रक निश्चित करून सलग 3 दिवस फक्त सुनावणी होईल. या दरम्यान कोणतीही मीटिंग किंवा दौरे होणार नाही. सुनावणीनंतर त्वरित निकाल देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रकल्पाचा उद्देश स्वामी म्हणाले की, नागरिकांना जलद न्याय मिळावा यासाठी या उपक्रमाची सुरुवात होत आहे. जिल्ह्यातील शेतकरी आणि नागरिकांना वारंवार न्यायालयीन हेलपाटे टाळण्यासाठी आणि मानसिक त्रास कमी करण्यासाठी हा प्रयोग राबविला जात आहे. नांदेडमध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी असताना त्यांनी अशाच प्रकारच्या जलदगती महसूल न्यायालयाचा यशस्वी प्रयोग केला होता. त्यावेळी 3 दिवसात 2000 प्रकरणे निकाली काढण्यात आली होती. शून्य प्रलंबित उद्दिष्ट जलदगती महसूल न्यायालयाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे तारीख पे तारीख टाळून शेतकऱ्यांच्या आणि अन्य प्रकरणांचे तत्काळ निकाल देणे आहे. त्यामुळे शून्य प्रलंबित प्रकरणांचे उद्दिष्ट साध्य केले जाते.